जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर आपण एक दोन चार दिवसापूर्वी भाऊंची मुलाखत घेतली होती. आज अ, मुलाखत घेण्याचं कारण असं की आपल्या अ, मोरे सरकारांनी एका मैदानाची घोषणा केली की लारा फॅन्स क्लब महाराष्ट्र आणि गंगाराम दादा जगदाळे युवामंच गराडे, तर अ, यांच्या संक संकल्पनेतून एक बैलगाडा शर्यतीचं एक मोठं प मैदान भरणार आहे. तर त्या त्याची एक बाईट घेण्यासाठी की मैदान होणार आहे का नाही यासाठी आपण भाऊंची पुन्हा एकदा म- मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, आता परवा दिवशीच्या अ, मैदानामध्ये मोरे सरकारांनी जी आपल्या अ, गराडे गावची अ, बैलगाडीची जी घोषणा केली की लारा फॅन्स क्लब महाराष्ट्र आणि गंगाराम दादा जगदाळे युवामंच गराडे, तर हे मैदान शंभर टक्के होणार आहे का?
हे मैदान शंभर टक्के होणारच आहे, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. फक्त इथं पावसाचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं मैदान आठ पंधरा दिवस लेट होईल, पण मैदान हे शंभर टक्के रीतसर आणि पारदर्शक स्वरूपाचं होणार आहे.
अच्छा, म्हणजे हे जे मैदान होणार आहे तर हे कोणाच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे?
हे मैदान पूर्णतः पूर्ण गराडे अ, पुरंदर पंचक्रोशी आणि आमचे मार्गदर्शक आमचे आदरणीय गंगारामदादा जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे.
भाऊ, खरं तर हे जे बक्षीस आहे तर बक्षिसाची जी चर्चा आहे अखंड महाराष्ट्रातल्या म्हणजे बैलगाडा शौकीनांसाठी आणि बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा मालक ह्यांच्यात ह्या बक्षिसाची खूप चर्चा आहे. तर ही बक्षिसाची संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, जातो, काही ठिकाणी दोन लाख बक्षीस असतं, तीन लाख बक्षीस असतं, पण शेवटच्या नंबरला कुठेतरी पाच आणि दहा हजार रुपये बक्षीस असतं. प्रत्येक बैलगाडा मालक हा फायनल राहणार तीन फेरे पळत असतो, पण त्याच्यावर कुठेतरी अन्याय होतोय असं आपल्याला वाटतं. त्याच्याकरता आपण ही संकल्पनेमध्ये थोडा बदल केला बक्षिसांमध्ये की बाबा प्रत्येकाला त्याच्यातून काहीतरी एक नंबर करणाऱ्याला एक नंबरचं एकसष्ट हजार आठ रुपये मिळालं तर शेवटच्याला एकसष्ट हजार एक रुपया कसा मिळाला, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केले. आणि शंभर टक्के त्यांना याच्यातून म्हणजे की काही ठिकाणी असं होतं की पाच आणि दहा हजार मिळाल्याच्या नंतर भाडं सुद्धा निघत नाही.
बरोबर.
पण एक महाराष्ट्रापुढं आपण एक वेगळं वेगळं आपलं काहीतरी मैदान व्हावं अशा पद्धतीने आपण हे मैदान भरवलेलं आहे आणि हे मैदान शंभर टक्के पारदर्शक होणार आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या अधीनच होणार.
आणि म्हणजे एक तारीख कधी फिक्स काय म्हणजे समजू शकेल का?
तारीख लवकरच एक पंधरा दिवसामध्ये तारीख तुम्हाला कळवली जाईल.
ठीक आहे. तर बैलगाडा मालकांना आणि बैलगाडा शौकी आणि शौकीन आणि प्र- बैलगाडा प्रेमींना अ, एक आनंदाची बातमी आहे की अ, लवकरच आपल्याला हे जे गराडे गावात मैदान भरणार आहे तर त्याची लवकरच आपल्याला बावनकुन तारीख आपण घेऊन डिक्लेअर करणार आहोत. तर अ, तारीख डिक्लेअर झाल्यानंतर पुन्हा एकदा भाऊंची आपण एक अ, बाईट घेऊयात आणि मैदानाच्या पुढील नियोजन आपण बावनकून विचारून तुम्हाला सांग सांगण्यात येईल. जय शिवराय.
धन्यवाद.
धन्यवाद.